श्रोते हो नमस्कार. VrushalisSlimmingCentre प्रस्तुत weight loss माझा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. Fitness एक्सपर्ट वृषाली मेहेंदळे आहेत माझ्यासोबत. गुड मॉर्निंग वृषालीताई.
Good morning.
वृषालीताई, भरपूर खा आणि बारीक व्हा हे तुमचं जे टेक्निक आहे ते सध्याच्या काळात बऱ्याच जणांना थोडंसं विचित्र वाटू शकतं, याबद्दल सांगा ना.
हे बघ चित्रा, त्यात विचित्र वाटण्यासारखं काय आहे? कारण eat more and lose more हे माझं घोषवाक्य आहे. एक लक्षात घ्या, ब्रेकफास्ट लाईक अ किंग आणि डिनर लाईक अ बेगर असं पूर्वी म्हटलं जायचं किंवा आत्ताही म्हणतात. पण या सगळ्या गोष्टींना तडा जाईल अशी डाएट आणि असे वर्कआउट मी तयार केलेले आहेत. तर 8-12-4-8 म्हणजे 4 वेळेला तुमच्या शेड्यूलप्रमाणे, म्हणजे मी जरी सांगितलं सकाळी 8ला नाश्ता करा, 12ला जेवण करा, 4ला मधलं खाणं खा, रात्री 8ला जेवा आणि 9:30ला झोपा. पण थोडक्यात ह्याच्यामध्ये तुमची वेळ जर समजा 9 असेल तर त्याप्रमाणे 9 1 5 8 असं केलं जाईल, व्हॉटएव्हर.
बरोबर.
तर थोडक्यात ही गणितं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, की ह्याच्यामध्ये इनपुट, आउटपुट आणि डेफिसिट ह्याची गणितं प्रत्येक बाईच्या आणि पुरुषांच्या बॉडीची ऑल टुगेदर वेगळे असतात. तसेच प्रत्येकाचा BMR वेगळा असतो, म्हणजेच बेझल मेटाबॉलिक रेट किंवा व्हिसरल फॅट, पोटातलं फॅट किंवा बॉडी मास इंडेक्स, हे सगळं लक्षात घेऊन तुम्हाला मला डाएट द्यावं लागतं.
बरोबर.
कारण तुमचं वजन 100 किलो असेल आणि दिवसाकाठी तुम्ही फक्त 3 किंवा 4 पोळ्या खात असाल तर result will become big zero. कारण एवढ्या वजनाला भरपूर खायला नको का चित्रा? काय असतं माहितीये का, पूर्वी ना मला कॉलेजमध्ये असताना सगळे म्हणायचं की अगं खा गं मनीषा, भरल्या गाडीला चिपाडाचं ओझं होतंय का? <laughs> म्हणजे थोडक्यात काय, वजन जेव्हा तुमचं जास्त असतं तर तेव्हा तुम्ही खाणं मजबूत हे गरजेचं असतं.
बरोबर.
जाळायचं काम हे माझं आहे. एक लक्षात ठेवा, तुम्ही कमी खाल्लत आणि जास्त व्यायाम केलात तर मसल फटीग येतो आणि 2 दिवसांनी तुम्हाला व्यायाम करावा असाच वाटत नाही. या उलट मॉडरेट वर्कआउट आणि भरपूर इनपुट म्हणजे BMR प्रमाणे जर मी जे डाएटची क्वांटिटी दिली तर रिझल्ट हा 100% मिळतोच. कारण जास्त व्यायाम म्हणजे जास्त रिझल्ट नाही. तुमचं वजन, वय, उंची, तुमच्या ओबेसिटीचा प्रकार, तुम्हाला असलेले प्रॉब्लेम, तुमचे स्ट्रेस लेवल, हे सगळं लक्षात घेऊन मी तुम्हाला डाएट देते. तुमची स्ट्रेस लेवल तर त्या वर्कआउटनी कमी होतेच होते.
म्हणजेच एकूण योग्य व्यायाम आणि डाएट हे वृषालीताईंचं सूत्र आहे. याबद्दल अजून ऐकायचंच आहे. तत्पूर्वी श्रोते हो, weight loss, fitness आणि डायबिटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. पुण्याबाहेर राहताय मग त्यांचं fitness कन्सल्टेशन घ्या. अधिक माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सॲप करा 8983424242 म्हणजेच 8983 42 42 42.
तर चित्र लक्षात घे की सटायटी नावाचा प्रकार आहे की नाही ग तुला आणि मला. म्हणजे कसं माहितीये का, मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पाणीपुरी खायची नाही तर तू म्हणणार ही कोण बाई सांगणार मला पाणीपुरी आवडत नाही, मला सांग सलायवा सुटतेच की नाही लगेचच सकाळ असली तरी.
हा. <laughs> हो, असं होऊ शकत नाही. <laughs>
म्हणजे काय, तर थोडक्यात तुम्हाला जे पदार्थ आवडतील ते मी तुमच्या डाएटमध्ये इन्कॉर्पोरेट करून देते की ज्याच्यामुळे आपोआपच तुम्हाला समाधान मिळतं. म्हणजे काय की मी 2 ते 4 leg piece depending upon your weight plus salad, fruit plus 6 चपाती एवढं सगळं खायला लावते. त्याशिवाय तुमचा weight loss होऊ शकत नाही.
होत नाही.
कारण एक कॉफी घ्या आणि दिवसभर काहीही न खाता पिता पाणीच पित राहायचं, हे मला बिलकुल पटत नाही. कारण हे आपण आयुष्यभर करतो का? नाही.
बरोबर.
त्याच्याऐवजी पोळी भाजी, आमटी, कोशिंबीर, वरण भात हे आपलं रोजचं जेवण आहे. आणि एक लक्षात घ्या, मला पाहिजे असलेले सर्व व्हेज नॉनव्हेजचे पदार्थ मला डाएटमध्ये खायला मिळतात, रेसिपी सकट मिळतात, still I am losing weight. हे केल्यानंतर, अनुभवल्यानंतर सगळ्यांचेच हार्मोन्स हे आपोआप पॉझिटिव्हली चेंज होतात आणि रिझल्ट लगेच मिळतात. चित्रा, बेसिकली वजन हेच मानसिक स्थितीवर अवलंबून असतं. काही जण स्ट्रेसमुळे आपोआप बारीक होतात, तर काही जण स्ट्रेसमुळे इमोशनल इटिंग करून जाड होतात. थोडक्यात हे सगळं तुम्ही कसं पॉझिटिव्हली किंवा निगेटिव्हली घेता यावर सगळे अवलंबून असतं. म्हणूनच सांगते, आजच वृषालीच्या कोणत्याही ब्रँचला भेट द्या. केवळ तुमच्यामुळे मी आजपर्यंत 24 वर्ष जिम चालवलेलं आहे. तेव्हा ग्रॅटिट्यूड म्हणा किंवा सामाजिक बांधिलकी म्हणा, माझ्या सर्व प्रोग्रॅमवरचे रेट प्रचंड कमी केलेले आहेत. त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि आजच वृषाली जॉईन करा. अगदी सर्वसामान्य व्यक्तीलाही परवडतील असेच फी मी ठेवलेली आहे, तेव्हा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि नवीन वर्षाचा तुमचा वेट लॉसचा केलेला संकल्प तडीस न्या. So think fit, stay fit.
नक्कीच मला वाटतं श्रोते हो, वृषालीताईंनी केलेले या आवाहनाला प्रतिसाद देऊयात. आज इथंच थांबूयात. weight loss, fitness आणि डायबिटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. पुण्याबाहेर राहताय मग त्यांचं fitness कन्सल्टेशन घ्या. अधिक माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सॲप करा 8983424242 म्हणजेच 8983424242. VrushalisSlimmingCentre प्रस्तुत weight loss माझा या कार्यक्रमात वृषाली मेहेंदळे यांच्यासोबत अशाच गप्पा पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.